मित्रांनो, नगरपालिकेची निवडणुका महाराष्ट्रामध्ये त्याची रणधुमाळी सुरू आहे. ही रणधुमाळी सुरू असतानाच फॉर्म भरायचंही अगदी सर्वांचं सुरू आहे, परंतु इंदापूर शहरामध्ये मात्र एक वेगळंच समीकरण दिसायला लागलेली आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये जिल्हा परिषद निवडणुकाच्या अगोदरच प्रविण माने आणि हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश होईल असा जाणकारांचा अंदाज होता, परंतु प्रविण माने यांचा प्रवेश झाला, परंतु प्रदीप गारटकर हे अजित पवार गटाचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि जिल्हाध्यक्ष असताना कुणाच्या मनात नव्हतं की असं होईल, परंतु आत्ता मात्र एक तिसरं समीकरण तयार झालं की प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील आणि प्रविण माने हे नगरपालिकेला एकत्र लढतील आणि इंदापूरचे शहरातले एक नामांकित भरत सेठ शहा, ज्यांनी कारखान्यावर त्यांचं मोठं पद त्यांनी भूषवलं, इंदापूर अर्बन बँकेतही त्यांनी मोठं पद भूषवलं, नगरपालिकेतही त्यांच्याकडे मोठं पद त्यांनी भूषवलं आणि हे आणि कार्यकाळ संपायच्या अगोदर आता निवडणुका लेट झाल्या म्हणून त्यांचा कार्यकाळ संपला आणि प्रशासक नेमले गेले, परंतु त्याच्या अगोदर भरतसेठ शहा यांचीच त्या नगरपालिकेवर सत्ता होती आणि आत्ता मात्र प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील आणि प्रविण माने एकत्र येऊन आता इंदापूरमध्ये नगरपालिकेची निवडणूक लढतील असा अंदाज दिसतोय. त्याचं कारण असं आहे की प्रदीप गारटकर यांनी जे पद भूषवलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, अजित पवार गटाचं, त्या पद भूषवत असताना त्यांचं म्हणणं आहे की मी सध्या विद्यमान तालुक्याचे विद्यमान आमदार राज्यमंत्री दत्तामामा भरणे जे आता कृषीमंत्री आहेत, त्यांना मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष करण्यामध्ये, आमदार करण्यामध्ये किंवा मंत्री करण्यामध्ये माझा मोलाचं योगदान आहे. पण तरीसुद्धा जर ह्या पक्षात अचानक दुसरं कुणी येऊन, म्हणजे अजित पवारांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या पक्षामध्ये भरतसेठ शहा हे अगोदर हर्षवर्धन पाटलांकडे होते, परंतु हर्षवर्धन पाटील यांच्याकडून ते फुटल्यानंतर सध्या कुठल्याही पक्षात नव्हते, ते स्वतंत्र लढणार असं चाललं होतं, अशी चर्चा सुरू होती. परंतु आत्ता या आठवड्यामध्ये भरतसेठ शहा यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होईल आणि प्रवेश घेतल्यानंतर त्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नगरपालिकेच्या अध्यक्षाचं तिकीट दिलं जाईल असं अंदाज होता. आणि तो जास्त चित्र दिसायला लागल्यानंतर प्रदीप गारटकर यांनी सांगितलं की जर पक्षात नवीन माणसं येऊन जर ती जर सत्ता घेत असतील, पक्षात त्यांचा प्रवेश आम्हाला मान्य आहे, इथपर्यंत आमचं काही म्हणणं नाही, परंतु जर त्यांचा पक्षात प्रवेश घेणार, आम्ही आत्तापर्यंत त्या पक्षाला योगदान दिलं आहे आणि पक्ष आम्हाला डावलणार असेल आणि जर नवीन येणाऱ्या माणसाला जर ते तिकीट देणार असेल तर आम्ही पक्षात का राहायचं, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी तातडीची रात्री कार्यकर्त्यांची बैठक बोलवली अनेक कार्यकर्ते तिथं शेकडो कार्यकर्ते जमा झाले होते आणि त्यांनी त्यातून सांगितलं. आणि नुसतंच विरोध जातील असं नाही, तर ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करा असं त्या प्रदीप गारटकर यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. प्रदीप गारटकर पाठीमागं नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष होते आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये तशी कामंही चांगली झाली आणि त्याच्यानंतर त्यांची पाठीमागं पतित पावन संघटनेमध्ये असताना त्यांचं मोठं कार्य होतं आणि त्यांनी आमदाराची निवडणूकसुद्धा तालुक्याची लढवलेली आहे. बऱ्यापैकी त्यांनी मताधिक्य घेतलं होतं, परंतु त्यांचा पराभव झाला होता पाठीमागं. परंतु आज हर्षवर्धन पाटील यांच्याच विरोधात ते पाठीमागं आमदारकीला लढले होते, परंतु आज ते हर्षवर्धन पाटील, प्रविण माने आणि प्रदीप गारटकर एकत्र येऊन इंदापूरची नगरपालिका लढवतील असा अंदाज आहे. आणि बऱ्यापैकी आज त्यांची जी चर्चा सुरू आहे आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की भाजपमध्ये तुम्ही जा. आता पुढची दिशा अशी असेल असं वाटतंय की प्रदीप गारटकर, प्रविण माने आणि हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामध्येच काम करतील, कारण प्रविण माने आता भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, हर्षवर्धन पाटील हे तिकडं जाण्याची, त्या पक्षामध्ये प्रवेश करण्याची चिन्हे दिसत आहेत आणि प्रदीप गारटकर ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यांनी काही अल्टिमेटम दिला आहे की जर आम्हाला ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर सन्मानाची वागणूक नाही मिळाली तर आम्ही का ह्या पक्षात राहावं असं त्यांनी सांगितलं आहे. काही 2 दिवसात आम्हाला निर्णय द्या असा अल्टिमेटम दिला आहे. पाहूया काय चित्र पुढं दिसत आहेत ते, परंतु इंदापूरची नगरपालिका निवडणूक मात्र रंगतदार होणार आहे. पाहत रहा New Maharashtra Express News.